जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या इकडच्या म्हणजे धैर्याच्या मित्रांचा आणि धैर्यासाठी स्पेशल किल्ला बांधणार आहे. त्या ती लोक दरवर्षी बांध म्हणजे आम्ही, मी किंवा माझा नवरा, आम्ही त्यांना हेल्प करतो. तर यावर्षी मला म्हणतात की चला ना काकी, प्लीज तुम्ही बांधा ना, म्हणजे आम्हाला हेल्प करा. सो आता जाते, त्यांना हेल्प करते, दाखवते कसं बनवायचा, थोडंसं जसं येते तसं तोडकं मोडकं. तर त्याच्या आधी आज धैर्याचा लास्ट पेपर होता, म्हणून मग मी सगळं काम पहिले आवरलं. मग आता त्यांना सांगितलं दहा वाजता या, तर आता ऊन येण्याच्या आधी सगळं आटपायला पाहिजे त्याच्या. तर आता धैर्य, युवराज, वेदांत, चेतन ह्यांना मी दिले माती चाळायला. हा, व्हेरी गुड, अशी चाळायची.
तुझं असं कर, मी काढतो काढ.
आम्ही इथे करणार आहे आमच्या घराच्या समोर. दरवर्षी इथेच असतो याच जाग्यावर, आमच्या हे झाडांच्या इथे मागे जागा असं साफ केलेली आहे पोरांनी.
दोन्ही हाताने पकड ना.
तर बघू, मोडका तोडका आम्ही करू.
टाक अजून, टाकत जा ना याच्यात,
थोडे थोडे घेऊन टाकत जा ना.
पटापट टाक. नाही तर एक काम करते, हे दे इथे. टाक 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 टाक, तो सगळा टाक लागेल.
नको. उचलून टाक.
आता दुसरा चाळायला घे.
घे ना.
धैर्य, त्याच्यावर पाय नको देऊ.
सिमेंट सिमेंट करा चैतन दादा, सिमेंट करा धैर्य दादा.
सिमेंट का राजा धैर्य दादा.
यो असू दे. धैर्य हात नको झटकू रे.
लड्डू मुत्याला नाही करत ते.
साईडने असा लेअर लावलाय आणि यांना माती आणि रेती सिमेंट मिक्स करायला दिलंय. अजून थोडं पाणी टाक. हा टाक टाक टाक, खूप घट्ट आहे तो. आणि आमच्याकडे एक ढोलू आले, ढोलू. नाही आमचा ढोल्या आहे, ढोल्या <laughs> फिरते बघ ढोलूराम. सेम धैर्याची बहीण आहे. धैर्य पण असाच होता, धैर्य दादा छोटा होता तेव्हा. तर गाईज आमचा किल्ला, आमचा किल्ला आहे ना त्या दिवशी अर्धा झाला. आज कंप्लीट करायचा विचार आहे, रात्रीपर्यंत करणार आहे. तर पोरं करतायत काम, तुम्हाला दाखवते आम्ही काय काय केलंय ते. हे बघा तिथे ते महाराजांसाठी बनवलेलं आहे, ते आमचं स्टेप्स फ्लॉप केलंय. पण आता हे साईडनी असं विटा लावल्यात. कंप्लीट झाल्यावर तुम्हाला कळेल कसं आहे. ए तू स्केल से हे बघा, क्या रे वो दिख ही नहीं रहा है. साई क्या कर रहा है?
पूछने का इसे.
त्यांना आता सांगितलंय चॉकने, तर ब्लॅक कलर मारलाय, मध्ये लाल माती टाकली आहे. आणि हे तुम्हाला असं मी बनवलंय पण यांना कळणार नाही, सो नंतर तुम्हाला कळेल. खूप मेहनतीचा काम करणारा मुलगा आहे. आणि गाईज आम्ही ना हे ना असं हे करतोय, हे पूर्ण कलर करतोय. घर बनवलेत घर. याला काय मारलास?
बघू ते सगळे झाले डार्क. हो.
ए, तुझं पाठी बघ काय करतोय तो.
करू दे.
अरे गप रे, त्याला गुदगुल्या होत्या तुझं बस. गुदगुल्या होत्या तुझं. पागल आहेस का रे? कानात टोचते.
वेदांत, तू चालू करतोयस का?
केलंय.
तुला तेवढंच येतं साई.
ये चालू चालू कम करो.
चालू हो, चालू किया है उसने.
ट्वेंटी फोर हुआ है अभी तक, ट्वेंटी सिक्स. काकी इकडे बघ.
हे इकडे बघ ना, हे दाखव, इकडे बघ काय. हा दादा, ए तू वो ढक्कन में ले.
चल.
मस्ती करने को जमता है तुझे. तीन नाही तर किती पण बनवली, गॅप गॅप ठेवा. ब्रशचा कलर आहे ना, जरा हाताने हे करा, नाही तर तो. जे सुकले तिथे आतून करा ना. आता मी करते नाही, एवढे दोन केले, एक पण स्प्रेड नाही झाली. तुमचीच कशी स्प्रेड होते. आणि गाईज ऑलमोस्ट हे बघा एवढं झालेलं आहे, पेंट केलेलं आहे. इथे महाराजांची मूर्ती राहणार आहे. आणि हे इथून आम्ही अशी पायवाट दिली आहे रस्ता. आणि ना थोडं थोडं झाड म्हणून आहे ना बाजूने अशी ग्रीन ग्रीन दाखवतोय. किल्ल्याच्या साईडने ना आम्ही हिरवं झाड असं दाखवतोय. थोडस बघा काहीतरी वेगळं.
अजून आम्ही मगाशी बघितलं, मी आणि त्या युवराजने हे केलंय, हाऊस केलंय, तुम्हाला दाखवते. हा काय रे, मस्त वाटतंय ना? अच्छा लग रहा है ना अभी? वेदांत या साईड घेऊन त्या साईड. सकाळी परत पुन्हा एकदा व्हिडिओ करून दाखवेल.
पण असं इथे कॉर्नर मधून लाईट लावली
बस असा नको लावू, असं पाहिजे. हा चल लावतो. हे हे हा घे, मोठा आला तो तिथे ठेव, त्या साईडला, त्या साईडला तिथे तिथे लाव. तो बघ तो पडणार आहे. धैर्य नीट नाही लावलास तू. लाव. हे बघ एक इथे ठेवतो, हा उचल, हा उचल छोटा, तो ब्ल्यू वाला मागे ठेव, एवढा नको मागे.
कुठला?
हा इथे ठेव छोटा. हा आणि हा तो ठेव तिथे या साईडला, थोडा पुढे घे, पुढे घे, या या अँगलला घे. हा बस,
काकी हे कुठे लावलं?
तिथे नको, तिथे कोपऱ्यात ठेव.
हे झाडाच्या इकडे लावायचं.
हा बस. हे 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 दोन कुस्तीवाले आहेत ना, त्यांना उचल, तो तिथे ठेव.
मार्केट आला.
तो बघ तो हाऊस पडला बघ, नीट नाही लावलास ते. हा आता ते मंदिर, हा मंदिर तिथे ठेव. हम्म, नाही मंदिर इथे, मंदिर असू दे, तुम्ही घरांची घरांची दाखवायला पाहिजे.
मंदिराच्या जवळ कुस्ती असते. जागा नाही मावले ठेवायला.
तू गप्प बस. एकर मावळे ह्या बा, हाय घे, हत्ती उचलतो, ते उचल सगळे.
खड्डा उचलला काल काल पद्धत
हत्ती तिथे ठेव, नाही किल्ल्याच्या खाली ठेव तिथे त्या साईडला.
कोणाला
तो ब्ल्यू वाला क्रॉस ठेव, सिंह त्या साईडला ठेव.
साईड रे, तिथे जा ना, इथं काय
हे कुस्ती लढतात इकडे हे ठेव.
समोरासमोर तोंड कर त्यांची, नको जास्त नको, थोडं बाजू. हा बस बस. आपल्या हा याला माझ्याकडच्याला माझ्याकडे कर थोडासा, तो दिसत नाही. हा बस बस.
तीन एप्रिल सोळाशे
ब्ल्यू वाल्या घराची इथे एका बाईला ठेव.
होय.
साईनाथ, योगेश.
याला हिला इथे ठेव, या घराच्या इथे ठेव.
तो आणतो रे योगेश.
ते शिडी, त्या दोघांना तिथे शिडीच्या इथे ठेव. हा, शिडीच्या इथे ठेव, बरोबर. हा, हम्म. ऍडजस्ट कर थोडं, या साईडला ठेव, या साईडला ठेव मूर्ती. हा बरोबर, ठेव ठेव ठेव, बरोबर आहे. हा नाही बघ ना, चिटकून लागतो का तो?
त्या शिवाजीच्या त्या गॅपमध्ये टाक ना.
हा, त्या गॅप मध्ये टाक. हा बघ, थोडा खाली नाही ना. हा बस, चिटकला का? राहिला?
नाही राहते, गॅप आहे मध्ये.
थांब.
जा ना तू कोणी सायकल. अरे कोणी नाही. अरे कोणी नाही तर चालत चालत जा ना. ये ना मग कोणी तू चालेल ना माझ्या. अजून कोण आहे का? कुठे जाशील तुम्ही?
पुरा पीछे काम नहीं था.
वेदन कटर तुझ्याकडे ठेवलं ना?
डायरेक्ट
नाही. कटर कुठं आपला?
खाली खाली घेरूच घ्यायचा मला. घेरू घ्यायचा मला. घेरू म्हणजे ते रेड बांधते माझ्यासारखं असतं.
परफेक्ट डेट, परफेक्ट डेट माहिती कधी बनला Sindhudurg? Twenty five November sixteen sixty four. काय?
Twenty five November sixteen sixty.
Twenty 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 कसला रे युवराज?
Twenty five November sixteen sixty four.
तर गाईज, आमचा फायनली किल्ला झालाय, असा आहे, तर तुम्हाला दाखवते.
म्हणजे तुम्ही बघितलेलं झेंडे बनवले, हे मावळे तर रेडीमेड आहे. हाऊस टेंट जे आहे हे पुट्ट्याने आम्ही कलर केलेला आहे, बनवलेलं. हो, आमचा झेंडा पडला. तर हे असं आहे. बाजूने रांगोळी दाखवलेली होती. ते बघा, असा छान असं केलेला होता. तिथे कोंबडे दाखवले, पायवाट दाखवली आहे दगडांनी, ते बघा. त्यानंतर असं ठेवलेलं आहे, तिथे गेट दाखवलंय आणि हे पाणी दाखवलंय, ही बोट दाखवली आहे. आमचा किल्ला आहे गाईज, सिंधुदुर्ग. आणि गाईज आता ती लोक येणार आहेत किल्ला बघायला. आम्हाला कॉल आलेला, तर मुलं सगळं रीडिंग करतायत. तुम्हाला दाखवते, अभ्यास चालू आहे कारण ते लोक त्यांना प्रश्न विचारणार आहेत.
शिव छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
अभ्यास चालू आहे कारण ह्याच्या मागे ऍक्च्युली किल्ला करायचं कारण म्हणजे किल्ला एक हाऊस म्हणून पण करतात, पण किल्ल्याच्या मागे काय वैशिष्ट्य आहे आणि अं, त्या किल्ल्याचं महत्व काय आणि प्रत्येक लहान मुलांना माहिती असण्यासाठी त्या लोकांनी खूप छान असा उपक्रम केलेला आहे की अं, त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचे, तर तुम्हाला दाखवेनच की ती लोक काय काय प्रश्न विचारणार आहेत किल्ल्याविषयी.
किती किलोमीटर लांब आहे?
आणि मुलं सगळे अं, वाचतायत, रीड करतायत, गुगलवर सर्च केलंय काय काय प्रश्न विचारतील. तर पहिल्यांदाच आहे भाग घेतलाय, सो त्यांना पण एक्साइटेड आहेत ते. बघूया काय प्रश्न विचारतात आणि त्यांना किल्ला आवडतोय का, बघूया. आणि सगळेजण बघायला आले.
बोलू ना, किल्ल्याबद्दल सांगणार ना? इथे पुढे आता.
<laughs> नॉर्मल नॉर्मल राहा, टेन्शन नका घेऊ.
आवाज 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 त्यांना त्यांना बोलू दे पाहिजे. त्यांना काय माहिती नाही. या मागे जा.
आमची पोरं सगळी टेन्शन मध्ये आहेत. First time.
जोरात बोला, जोरात. हा, पहिला किल्ल्याबद्दल सांगा, तुमच्या ग्रुप बद्दल सांगा, किल्ल्याबद्दल तुम्ही किल्ला का केलाय ते सांगा. हा बोला, कोण बोलतोय?
युवराज बोल.
तयारी कर, बोला बेटा लवकर.
इथे येऊन बोला.
हा बोल थोडासा.
बोल बोल बोल. तिथे जा ना.
वर्षी किल्ला बनवतो, यावर्षी पण आम्ही बनवलाय. यावर्षी आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बनवलाय. सिंधुदुर्ग हा एक पाण्यामध्ये असणारा किल्ला आहे. तो फोर हंड्रेड फिफ्टी किलोमीटर मध्ये पसरलेला आहे. सिक्स्टीन सिक्स्टी फोर मध्ये हा किल्ला बनवना बनवण्यात गेला आहे. हा किल्ला हिरोजी इंदुलकर या आर्किटेक्टने बनवलाय शिवाजी महाराजांच्या आ- आदेशानुसार. अजून अ, किल्ल्याची अ, भिंतीची लांबी थ्री पॉईंट टू किलोमीटर आहे. किनाऱ्यापासून किल्ला अ, किल्ल्याची अ, दुरी अ, दीड किलोमीटर आहे. तो किल्ला कोकण विभाग मालवण तालुक्यात स्थित आहे.
सिंधुदुर्ग म्हणजे हा किल्ला महाराजांनी बनवला, त्याला कारण काय होता?
अ, स्वराज्य सं- अ, संरक्षणासाठी.
कारण, मेन कारण काय? म्हणजे महाराजांनी हा बनवायला सांगितला, त्याला कारण काय होतं?
ते पोर्तुगीज, अ, इंग्लिश, डच होते ना, ह्यांचं पावर होते ते खाली दाबवण्यासाठी किल्ला बनवला गेला.
महाराजांना पाण्यातून संरक्षणासाठी, डिफेन्ससाठी एक जागा पाहिजे होती, म्हणून पाण्यामधले किल्ले बांधले गेले. हे सिंधुदुर्ग आहे. आता मला सांग, सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी जिंकला होता का?
हा, जिंकला.
जिंकला होता. कधी जिंकला होता?
सिक्स्टीन सिक्स्टी नाही नाही बनवला होता ना तो सिक्स्टीन सिक्स्टी फोर मध्ये बनवला.
बनवला होता.
त्यांनी बनवला होता, पण तो त्यांच्या ताब्यात नव्हता. म्हणून सिंधुदुर्ग करताना ना महाराजांना आतमध्ये ठेवायचा नाही, लक्षात ठेवा. किल्ला मग अशा वेळेस तो बाहेर जातो. जेव्हा सिंधुदुर्ग करतो ना आपण, महाराजांना बाहेर ठेवायचा. असा एकच किल्ला आहे का महाराजांच्या हातात नाही आलाय. त्यांनी बनवला, पण तो पोर्तुगालच्या हातात गेला, त्याच्यानंतर तो मोगलांच्या हातात गेला होता, बरोबर ना? म्हणजे हे लक्षात ठेवायचा. किल्ला तुम्ही प्रयत्न चांगला केलाय, पुढच्या वर्षी अजून चांगला प्रयत्न करा. आणि मावले हे जे थोडंसं केलं ना, अजून ओळीसाठी का ते प्रयत्न करा. भिंती जॉईंट ठेवा, बुरुज ठेवा. बुरुज कुठे कुठे आहेत, किती बुरुज आहेत, त्याच्यामध्ये बालेकिल्ला कुठं आहे, त्याच्यामध्ये त्यांचं गाव कुठं आहे, गोड तलाव कुठं आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कशा येतील त्याचा प्रयत्न करा. समजला? प्रयत्न शंभर टक्के चांगला आहे. आणि अजून त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये एक गाव आहे छोटासा, एक एरिया आहे, हे पण लक्षात ठेवा. तुम्ही माहिती केले, अर्जन केलं असेल मान्य आहे, प्रयत्न चांगला शंभर टक्के. चला भाऊ, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. <laughs> एवढी गँग आलेली गाईज.
येस कुठं?
आहेत बाहेर आहेत. हा.
ओके, काही हरकत नाही, आपलं पहिलंच वर्ष आहे, हो की नाही? आपण एवढं केलंय यालाच खूप मोठं तुम्हाला क्रेडिट आहे, हो की नाही? तर गाईज, आज तो दिवस आलेला आहे. अं, तुम्ही ब्लॉग बघितलात आमच्या किल्ल्याचा.
कैलासवासी लक्ष्मण जगन्नाथ भोईर यांच्या स्मरणार्थ एक हजार रुपयाचं स्पेशल प्राइज नंबर पटकवल्याबद्दल जय हनुमान ग्रुपला अभिनंदन.
तर आम्हाला कॉल आलेला होता की अं, तुमच्या मुलांचा नंबर आलेला आहे, पण आम्हाला माहित नाहीये मुलांचा नंबर कितवा आलाय किल्ल्याचा. तर बघूया, मुलांना मी घेऊन आली आहे.
किल्ला मंडळ यांना चौथा उत्तेजनाचं पारितोषिक समान
गाईज, कितवा प्राइज आहे? पाच, चौथं चौथं उत्तेजनार्थ. आमच्या मुलांचं कितवं येते माहिती नाही.
तोरणा किल्ला, वा.
तोरणा किल्ला.
आणि दुसरं उत्तेजनाचं पारितोषिक जात आहे सिंधुदुर्ग किल्ला बनवणारा देवराम नगरचा ओम साई मित्र मंडळ.
हो हो हो
कविताताई पाटील यांना विनंती, आपण पुढे यावं आणि आपल्या हस्ते प्राईज द्यावं.
पोरं चाललेत.
देवराम नगर ओम साई मित्र मंडळ. अरे किल्ला म्हणताना माती कशी उचलली? दुसरं पहिला प्राईज उत्तेजनार्थ काल्पनिक किल्ला बनवणारे बाळको नंबर एक चे शिव मल्हार ग्रुप, शिव मल्हार ग्रुप.
कॉंग्रॅच्युलेशन,
आणि चतुर्थ क्रमांक, चार क्रमांक होते किल्ले स्पर्धेमध्ये, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा.
कॉंग्रॅच्युलेशन, congrats, congrats,
या ग्रुपला पाचशे रुपये रोख रक्कम ती विजयजी जगन्नाथ पाटील यांच्याकडनं देण्यात येते.
congrats, congrats. ए गदे ना, प्राईज भेटलाय. हे सगळ्यांनी, तू का खोलतोय? सगळ्यांनी हात लावा. गिफ्ट ओपन करण्याची घाई. हळू हळू. काय डबे कापून घ्या.
आणि आता एक विशेष रांगोळी स्पर्धा, महिलांच्या किंवा पुरुषांच्या बोटामधून जेव्हा रांगोळी
ओ मोबाईल काय थर्मास. एक एक ग्लास, एक एक. कोणी आता कोणा कोणाला देणार सांग? तुम्ही एवढे जण आहेत.
ती पुसली जाते, ती फक्त कॅमेरामध्येच रेकॉर्ड.
आणि आईच पोरांना प्राईज भेटलेला आहे, सेकंड कॉन्सलेशन. पण काही हरकत नाही. अं, पुढच्या ह्या वर्षी कॉन्सलेशन आहे, पण अं, पुढच्या वर्षी फर्स्ट, सेकंड, थर्ड या तीन रँकमध्ये येण्याचा प्रयत्न करू.
उत्तेजनार्थ प्राईज आपण बघतोय. मेसेज बरेच होते,
पहिलंच वर्ष आहे, वाटलं नव्हतं की आम्हाला प्राईज भेटेल, पण येस, मुलांना भेटलेलं आहे. कॉन्सलेशन का होईना पण भेटलं आहे. त्यांची मेहनत सफळ झाली, काही हरकत नाही.
संदेश देऊ नका, आपली कला त्याच्यात दाखवा.
तर चला, बाय बाय करा रे.
रांगोळी अनेक प्रकारच्या असतात. जुचंद्रमध्ये गेला तर रांगोळी.